दिलेला आहे केवळ एकोणीसा एकोणीस वर्षाची ही कन्या हिने भारताची पहिली ग्रँडमास्टर महिला म्हणून या ठिकाणी ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये तिच्याकडनं भारताला खूप अपेक्षा आहेत वेगवेगळ्या वेग ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धांमध्ये ती भारताचं नाव उंच करेल एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आतापर्यंत महिला बुद्धिबळामध्ये चीनच्या बुद्धिबाळपटूंचा बोलबाला होता पण यावेळी जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत दोन्हीही महिला या भारताच्या पोचल्या कोनेरी हम्पू हम्पी आणि आपली दिव्या देशमुख आणि दिव्यांनी ही स्पर्धा जिंकलेली आहे नागपूरकर असलेल्या दिव्याचा आणि महाराष्ट्राची कन्या असलेल्या दिव्याचा आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून तिचा सत्कार आम्ही केला बुद्धिबळाच्या पटल्यावर नागपूर करण्याचं वर्चस्व दिसत आहे पण राजकारणाच्या पटलावर सुद्धा तुमचं आता कौतुक केलंय आणि त्यावरून विरोधक सुद्धा एकत्र येऊन टीका करताय राज ठाकरे यांनी टीका केलेली आहे अर्बन नक्सल करून एका अटक करायची म्हटले अर्बन नक्सल म्हणून एकदा अटक करून दाखवा म्हणावं काय कोणाला अटक करायची मग आम्ही कार्यकर्त्यांना अटक करून दाखवा त्यांच्याकरता बनलेलाच नाही कायदा तर त्यांना का तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागाल तर तुमची अटक होईल तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागत नाही त्यामुळे तुमची अटक करायचं कारण नाही मला असं वाटतं की अशा प्रकारे कायदे जे बनतात जे लोक कायद्याच्या विरोधात वागतील त्यांच्याकरता तो कायदा आहे आंदोलनकांच्या विरुद्ध हा कायदा नाही सरकारच्या विरुद्ध बोलायच्या याच्यामध्ये पूर्ण मुभा आहे त्याच्या विरुद्ध हा कायदा नाही त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे काही कमेंट्स आहेत हा कायदा न वाजता केलेले कमेंट ठाकरे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना लहान मुलांना हिंदी शिकवायची शिकवण्याचा विचार माझं अतिशय पक्क मत आहे महाराष्ट्रामध्ये मराठी शिकली पाहिजे ती कंपल्सरी असली पाहिजे ती अनिवार्य असली पाहिजे ती आपण अनिवार्य केलीच आहे पण महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना मराठीसोबत अजून एक भारतीय भाषा जर शिकायला मिळाली तर त्यात काय वावगा आहे आपण भारतीय भाषांना विरोध करायचा आणि इंग्रजीकरता पायगड्या घालायच्या ही जी मानसिकता आहे या मानसिकतेला माझा विरोध आहे की उद्योगांमधून दादागिरी चांगली गोष्ट आहे सर्व पक्षीय नेत्यांना एकमत करावं लागेल कारण खूप मोठ्या प्रमाणात राजकीय दादागिरी ही पुण्याच्या उद्योगांमध्ये पाहायला मिळते आहे विविध पक्षाला हे लोक त्या ठिकाणी त्या पक्षाचं नाव घेऊन त्या ठिकाणी दादागिरी करतात मी तर मोडून काढणारच आहे आणि त्यात जो जो मदत करेल त्याचं स्वागत तर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे कायद्याच्या विरोधामध्ये वागणाऱ्यांसाठी आम्ही कायदा आणलेला आहे नक्षल अर्बन नक्षलांसारखे वागला तरच तुम्हाला अटक होईल आणि जर तुमचं वागणं तसं नसेल तर तुम्हाला अटक का होईल असा सवाल देखील देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे सोबतच हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर देखील देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलेलं आहे महाराष्ट्रातील मुलांनी आणखीन एक भाषा शिकली तर त्यात काय वाईट आहे सोबतच भारतीय भाषांना विरोध करायचा म्हणजेच हिंदीला विरोध करायचा आणि इंग्रजीला मात्र पायघडा घालायचा असं वक्तव्य करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे